नमस्ते, मी सौ जयश्री संतोष धोका, मोहरली लेखणी साहित्य समूह, उपक्रम क्रमांक 1091, 78व्या स्वातंत्र्यता दिनानिमित्त स्वरचित देशभक्तीपर गीत ऑडिओ स्वरूपात सादर करत आहे. भारतीयांच्या नसानसातून स्वाभिमान वाहे, भारतीयांच्या नसानसातून स्वाभिमान वाहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. पराक्रमाची गौरवशाली परंपरा लाभली, पराक्रमाची गौरवशाली परंपरा लाभली. परतंत्र्याच्या बेडीमधुनी मायमुक्त जाहली, परतंत्र्याच्या बेडीमधुनी मायमुक्त जाहली. अमर जाहले त्या शूरांचा जय घोष आहे, अमर जाहले त्या शूरांचा जय घोष आहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. प्रगतीची विज्ञानाची ओढ आम्हा लागली, प्रगतीची अन विज्ञानाची ओढ आम्हा लागली. विविधतेतून एकतेची भावनाच जागली, विविधतेतून एकतेची भावनाच जागली. आता न कोणी शत्रू आमच्या सीमेकडे पाहे, आता न कोणी शत्रू आमच्या सीमेकडे पाहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे. रक्षण करण्या या मातीचे तिन्ही दले जागती, रक्षण करण्या या मातीचे तिन्ही दले जागती. स्वतंत्रता दिवस हा सणासम मानती, स्वतंत्रता दिवस हा सणासम मानती. संविधान हा लोकशाहीचा अमूल्य ग्रंथ आहे, संविधान हा लोकशाहीचा अमूल्य ग्रंथ आहे. अभिमान वाटतो या देशाचा मी रहिवासी आहे.
भारतीयांच्या नसानसातून स्वाभिमान वाहे. भारतीयांच्या नसानसातून स्वाभिमान वाहे. अभिमान वाटतो या देशाचा, मी रहिवासी आहे. अभिमान वाटतो या देशाचा, मी रहिवासी आहे. Thank you.